नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
बरं झालं बाई यो पाणी पडला, नाही तर या ऐकून खाली दरच वाळलं होतं. बरं ती इले खूप झाले असं ना. आता घ्या भाकर खाऊन चला.
खातील ना.
अव त्यांना शिक मारून घेऊ आपण, त्याच्यावर पडू द्या.
पोरं गेला शाळेत?
हा हो, घ्या अजून. ओ कुठं लक्ष आहे तुमचं?
हा, काही नाही.
तुम्हाला कोणतरी काही बोललं वाटतच आहे ना? तुमचा चेहराच सांगतो मला कोण बोललं.
हा, नाही ग, कोण नाही बोललं.
कोणी बोललंच तुम्हाला तरी?
ते बँकेवाला आलता सकाळी, तो म्हणे मागच्या वर्षी तुम्ही कर्ज भरलं नाही, या वर्षी जर कर्ज नाही भरलं तर वावरावर जप्ती आणून म्हणे.
अव यो माल पाना कसा आला तर एवढं काय टेन्शन घेता तुम्ही?
नाही, हे तू खरं बोलली. या वर्षी देव बी आपल्या बरोबर आहे. आहे ना, काय कपाशीला कायऱ्या लागल्या, मका बी चांगली.
मका कशी आली मस्त, कणस बी मोठा बरं या वर्षी.
3 महिने तर मक्काकडून पैसे फेटून टाकू. देवाला लय ऐकलं होता, टाकतो हातात पाणी टाक.
अरे काय तोंडाचा पडत होता, पडला नाही रे तू, आणि असा पडला तर तोंडातला येल घास घेऊन गेला रे तू. रडू नका होय, सगळं नीट होईन, रडू नका. हो
मी काय करायचं ते करतो, तू जाय घरला, जा घरला.
रडू नका.
हो दादा, थांबा थांबा, काय कराल तुम्ही? हा, काय करायले?
काय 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 कराल तुम्ही?
फाशी घेऊन राहिला? हा, फाशीच घ्या, ते नका घेऊ, ते नाही ना कसं रे, ते नाही तुटून जाईन. हे नायलॉनच्या दोरीनं घ्या आणि असं कचकन का तुटून येणं एका मिनिटात मारशे लगे झटपट. ताई सोडा त्याला, मरू द्या, पण मला सांगा, तुम्ही आत्महत्या केला ना, काय करत सरकार? लेतले एखादा लाख रुपयाचा चेक तुमच्या तोंडावर फेकन, दुसरं काय करत सरकार?
काय करू सांगा ना मग, काय करू? अहो, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ आमच्या पाचवीला पुजलेलाच असतो. आणि शेतकऱ्याच्या दुःखाचा कोणालाच विचार नको. पाठीमागं क्रिकेटच्या मैदानावर बाउन्सर लागून एक क्रिकेटर शहीद झाला, त्याचं दुःख साऱ्या जगाला झालं, आम्हाला झालं, तुम्हाला झालं. अरे पण ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, या दुष्काळाच्या बाउन्सर लागून कित्येक वर्षापासून माझा शेतकरी मरतोय, त्याचं दुःख कोणालाच कसं होत नाही रे, कोणालाच कसं होत नाही. पाठीमांग क्रिकेटच्या मैदानावर 100 धावा पूर्ण केल्या म्हणजे भारतरत्न दिला जातो. अरे पण उन्हातानामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या, माझ्या बापाच्या त्या नागरा मांग, त्या अवता मांग हजारो धावा पूर्ण होत्या, त्याला कसा भारतरत्न दिला जात नाही रे, कसा भारतरत्न दिला जात नाही. तर तुम्हालाही सांगतो शेतकरी बंधूंनो, कितीही संकट येऊ द्या, पण आत्महत्या हा त्याच्यावरला पर्याय नाही. तर आपण शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एकजूट व्हायला पाहिजे आणि आपल्या न्याय हक्काची लढाई लढायला पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.